युरोपला गेल्यानंतर काय पाळतो अध्यक्ष महाराज? मला आठवतो अध्यक्ष महाराज, ही गोष्ट सांगण्यासारखी नाही नसती तरी आमचं एक शिष्टमंडळ अधिमंडळ विधिमंडळाचं शिष्टमंडळ ऑस्ट्रेलियाला गेलं होतं अध्यक्ष महाराज. कदाचित तो नव्वदचा काळ पंच्याण्णवचा काळ असेल अध्यक्ष महाराज. आमच्या पंचवीस ते तीस आमदारांचं शिष्टमंडळ ऑस्ट्रेलियाला गेलं. आमच्यातला एका सन्मानाने सदस्यांना स्मोकिंग करायची सवय होती अध्यक्ष महाराज, आणि ती ऑस्ट्रेलियामध्ये अत्यंत कॉमन आहे, पण शिस्त आहे स्मोकिंग करताना अध्यक्ष महाराज. आमच्या त्या त्या माननीय सदस्याने स्मोक केलं, सिगारेट पिला आणि सिगारेट तशीच रस्त्यावरती फेकली आणि पायाखाली ते सिगारेट दाबलं अध्यक्ष महाराज. एक महिला आमच्या बाजूला उभा राहिली येऊन. आम्हाला असं वाटलं की आमच्या भारतीयांच्या गप्पा ती ऐकत असेल, आमच्याकडे काहीतरी कुतूहलाने पाहत असेल. त्या सन्मान्य सदस्याला थोडंसं बाजूला त्या महिलेने होऊन दिलं अध्यक्ष महाराज, आणि ते सिगरेट उचललं आणि डस्टबिनमध्ये टाकलं अध्यक्ष महाराज. आम्हाला मेल्यावर मेल्यासारखं झालं अध्यक्ष महाराज. का ते कायदा आम्ही पाळू शकत नाही? हा कायदा आपल्याकडे नाही का अध्यक्ष महाराज? माझा प्रश्न हाच आहे अध्यक्ष महाराज की अंमलबजावणी, ही अंमलबजावणी महत्व कठोरपणे तुम्हाला अंमलबजावणी करावी लागणार आहे. आपण एकवीस शतक पार करून पुढे जा जायला निघालो अध्यक्ष महाराज.